अक्कू, काय करता, खेळताय?
हा, कुठे गेलता आजोबा?
अरे रानात गेलतो ना. ये.
तुम्ही सकाळचं उठला की लगेच रानात जात तर. हा,
हा, मग आता तुझे पप्पा आणि मम्मी नाही करत, मला तर करावंच लागेल ना बा. हम्म.
तुम्हाला दिसत नाही आधी.
आहे ना, मग सदा दिसत नाही, पण काय करते, काम करावं लागत आहे. बरं नाही काम केलं तुझी मम्मी तर तुला माहिती ना कसली तडा तडा बोलन, कामच नाही करत म्हातारा, नुसतं जिथं बसत आहे नुसतं तिथं बसत आहे. हम्म? तुला शाळेत नाही जायचं का?
जायचे ना.
अभ्यास कर चांगलं, मोठं व्हायचं शिकून. हम्म?
हा, पण तुम्ही सकाळचं जेवलं पण नाही का ना?
नाही ना जेवलो, मस्त भूक लागते सकाळ सकाळ, पण आता तुझ्या मम्मीचं उरकत नाही, म्हणाय जावं तर मग भांडणं काढी ती. त्याच्यापेक्षा आपलं जायचं, उठलं की जायचं, काय तास दोन तास बघायचं, करायचं काम. भूक लागल्या वेळ झाला का तुझ्या मम्मी स्वयंपाक?
काय माहिती, बघायचं मग.
काय चाललंय तिकडं? हा,
हे बघ तुझी मम्मी आता.
म्हणजे भाकर दिली नाही आज असता लगेच पोरीला सांगायला सुरुवात केली का सकाळी सकाळी?
अरे तसं नाही म्हणलं मी त्याला, आता म्हणलं नाही मम्मीचं उरकत, बाकीचे काम असते म्हणलं तर.
म्हणजे मम्मीचं उरकत नाही म्हणजे माझ्यावरच आणलं परत मी जेवायला घालत नाही तुम्हाला. लग सकाळी सकाळी जास्त काय तुम्ही लय काम करतात, जेवायला लागत काही दुसरे काम नसतात का मला? का लगे उठसूट स्वयंपाकाचे? हा, काही लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. एवढ्याशा लेकराला तुम्ही माझ्या घराने करतात, पटत का तुम्हाला?
अरे नाही गारण केलं होय का, काय गारण केलं का मम्मीचं मी?
नाही.
बघ बरं.
हा काय कारण? मी जसं ऐकलंच नाही, मी इथंच होते ना घरात. हो तुझी मम्मी असे, तुझे पप्पा असे, म्हणजे आमच्याबद्दल पोरीच्या कान भरून द्यायला तुम्हाला पटतं का?
नाही बरं, आता ते लेकरू येत बसत.
काय झालं ग?
काय झालं बघा नाही म्हाताऱ्याचं हे काय मस्त पोरगी जवळ घ्यायची आणि तिला हळूहळू आपल्याबद्दल वाईट सांग.
बाप्पू, काय झालं?
काय नाही, आता तो रानातून ते लेकरू म्हणलं तुम्ही कामाला जाता मग खात नाही तर सकाळी जेवून जायचं, तर म्हणलं तुझ्या मम्मीचं नव्हतं उरकलं मग नाही जेवलो.
आता तिचं कान भरायचं तू काय? मला काय कळणार, म्हातार जाग्यावर बसानाच बघ कुठेतरी.
बस ना, म्हणजे आता 12 वाजले तर आता शिकतं लगे म्हाताऱ्याला भूक लागली आणि रानातून आलं लगेच आम्हाला जेवायला. पोरगी बी म्हणते, म्हणजे पोरीला लहानपणापासून असं सांगितलं, पोरगी काय इज्जत करणार आहे आपली?
त्या पोरीला काय कळत नाही. उठ इकडे चल.
अरे
काय अरे, ती पोरगी आली की लगेच तिच्या कानाला लागायचं, तिला काय सांगायचं जास्त मी लगेच तुला कळत नाही का ग?
पण तुमचा बाप आहे ना.
काय आमचा बाप आहे ना.
मग असू दे ना बाप, तू एवढं शानी झाली का आम्हाला समजून सांगायला? हा आली का बस ती म्हाताऱ्याचा कान धरून मांडीवर घरात येता येत नाही का तुला? समजत नाही तुला सांगितलेलं? हिला पहिलं घरात घे, हिला म्हाताऱ्या जवळ जाऊ जाऊ बसत. चल.
जा तिकडे पळ.
काय म्हणा,
चल ना, मला नाही काय.
आणि तुमच्याच हाताने नेऊन द्या म्हाताऱ्याला जेवायला.
काय एवढं लेकराला समजत आहे पण आई बापाला समजा नाही.
काय लय अवघड झालंय म्हातारे. आणि काय त्या म्हाताऱ्यापाशी येऊन जाऊन सगळ्या शाळा दिलंय सोडून, सगळं दिलंय सोडून, नुसतं म्हाताऱ्यापाशीच बसायचे. आपल्या अभ्यासाकडे जरा थोडं ध्यान दे ना. ते म्हाताऱ्याला का नाही उद्योग म्हणून ते आपलं बसतंय, इकडे जाऊन बसन, तिकडे जाऊन बसन. हा
स्वतःचा बाप आहे.
काय स्वतःचा बाप? मग तू असं मला उरफाट बोलते का? तू लागली होय मला सांगाय स्वतःचा बाप. ती नुसतं बसतंय इथं जाऊन चार माणसात बसतंय, त्या चौकात जाऊन बसतंय. हा
स्वतःचा बाप आहे, भाकर द्यावा.
काय भाकर द्यावं?
वय झालंय बाबांना.
मग त्यांना काय आम्ही हात दगडाने हाणतो का काय तेव्हा?
मग काम कशाला करून घेतात?
काम करून घेतात म्हणजे?
अगं बाई तसं नसतं. आता ते बाबा आता दुसरं काय काम करते ना, आपण त्यांना काय काम सांगायचं?
हा ना, मी तिला तीच सांगतोय पण ती ऐका ना.
वावरात करावंच लागत काम. आता मी काय भाकर देत नाही का त्यांना?
मग तू का बस ना, तुझ्या पप्पाला तसं केलं.
माझ्या पप्पाला तसं केल्यावर माझ्या पप्पाला कसं काय कोण तसं करेन? मी हाणायचे नाही का जाऊन त्यांना?
मग त्यांना पण तसंच होत असेल ना.
अगं पण मग त्यांना काम त्यांचं शेतच आहे, त्यांचं कर्तव्य आहे, भाकरी पुरतं नको काम करायला.
मला तुमच्यात बोलायचंच नाही.
बरं थांब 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 थांब, मी काय म्हणते, तू बैस. तू आमच्यावर कमून रागवती? हा तू आमची प्रिन्सेस आहे ना, बस. अगं मी काय म्हणते, त्यांना आता काम आता दुसरं काय करते? आणि गावात गेले तर चार लोकांना आमचीच इज्जत घालते, तुझे पप्पा असे, तुझी मम्मी तशी. मग आता काय करणार आहे आम्ही? मग त्याच्यामुळे त्यांना घरात आपल्या शेतातलं थोडंफार काम केलं का तेवढंच भाकर खायला येते, भाकर देतो. मग दुसरं काय, पण त्या म्हाताऱ्याला सवयच आहे, याला त्याला चाड्या लावायची आणि सांगायची.
काय
पण कशाला बोलायचंय तुम्ही त्या आजोबांना?
कशाला म्हणजे नुसतं बसायचं नाही, आमच्या नुसतं काड्या करायचं, आम्हाला ही दिलं नाही, आम्हाला ती दिलं नाही. लोकांना वाटायला की लय काम करतोय म्हातारं.
हा
काय केलंय गाड्या?
रानात जाऊन काहीच करीत नाही, नुसतं जाऊन बसत आहे कुठेतरी बांधाला बसतं, तंबाखू मळीत नाही तर काहीतरी करीत बसतं, नुसतं निवांत बसतंय, बाकी काहीच नाही. नुसतं आमचं सांगत आहे घरी, मला ही देत नाही ती देत नाही. आता सगळ्या गोष्टी चालू आहेत त्यांना, खाणं पिणं सगळं जागच्या जागेवर चालू आहे, तरी सांगत आहे की बाबा नाही मला ही करतात ती करतात असं सांगत आहेत. मग आम्ही काय करायचं?
आता काँग्रेस काढलाय रानातला.
बाई हीच पोरगी ना जाती म्हाताऱ्याकडं ना ऐकती म्हाताऱ्याच्या गप्पा.
काय लयच अवघड आहे बाबा. हा ती बरोबर म्हातारं सांगत आहे, असा विषय झालाय.
हा म्हाताऱ्याचा, हो म्हाताऱ्याचा बेतच करते हिने सगळं.
आणि ही आपल्याला सांगत आहे.
इतके दिवस कुठं काय म्हणत होती, बरोबर पोटात ठेवते गप.
आपल्याला बोलत उरफाटी म्हणजे म्हातारा सांगत आहे तिला.
हा म्हातारा सांगत आणि आपल्याला उरफट बोलती.
मीच जाणार आजोबांना कुठेतरी घेऊन.
तू आता एवढी मोठी झाली का सांग मला आता. आजोबा
तुम्हाला शिकवते मी बारकी आहे तरी.
अगं तू शिकवते आता, मग तू आमची पोरगी असून एवढी एवढी असून तू आम्हाला शिकवते, मग आता तुला काय करायचं सांग बरं.
मला कळत आहे, तुम्हाला कळत नाही, मोठे आहेत तरी.
आता हिला डोक्यावर बसायला लागली. आता हिचं आणि म्हाताऱ्याचं संभाषण लगेच बंद करावं लागणार.
अवघड झालं. बंदच करावं लागेल तेच.
हा म्हाताऱ्याने हिच्या लय कान भरून दिले आणि ही तर असं.
काय होतंय ते, हा कान भरून दिलं. ही घरातला माणूस असून आपल्याला असं बोलतोय आता मग हिचा जीव एवढं एवढं आहे तरी आपल्याला एवढं बोलते ती.
हा चार
म्हातारा तर काय सांगत असेल मग हिला?
मग
मी जाईन ना बाबाला घेऊन, अख्खे गाड्या करतात तुम्ही.
काय केलंय आम्ही आता?
काय केलंय आम्ही आता?
आणि कुणाला सांगशील जाऊन काड्या करीत आम्ही हे करीत निघालीस तू लागली सांगायला.
म्हणजे गावाला सांगेन मी.
बघा.
काय सांगशील तू गावाला जाऊन?
म्हणजे अख्खे सांगेन माझ्या बापाला, माझ्या आजोबांना हे करतात.
आता तुझंच लय झालंय, तू होय घरात अभ्यासाला बस होय.
आम्ही जाते घरात.
बघितलं का?
या म्हाताऱ्याने तिला चांगले फुगून दिलेले दिसते.
चांगलं चांगलं एक हे लावलेलं आहे त्यांनी.
हा म्हाताऱ्याला माहितीये ना हे काही म्हणत नाहीत मग तिच्या.
पण ते आपण काय करतो, आपण सगळं पोटीशी घेतोय ना, त्याचे परिणाम आहे ती सगळं परिणाम असलं झाला विषय.
हम्म.
मी उद्या म्हाताऱ्याला, आता म्हाताऱ्याला सांगतो कसं काय.
त्या म्हातारा त्या दिवशी पण तिकडे ते आपल्या शेजारी नाहीत का, त्यांना सांगत बसलो होतो, मैसून भाकरच देत नाही, पोरग लक्षच देत नाही मला लय शेतात.
आता लक्ष तरी कसं द्यायचं बाबा, मला काय कळणार माहित, अक्कलच चला ना बाबा. का मग बघायचं का म्हाताऱ्याकडे लक्ष द्यायचं? बरं उद्योग आहेत ना रानातले. हा
पण मी म्हणते म्हातारा बया म्हणे चाड्या चुगल्या कस काय करतो काय म्हणते, म्हातारी मेल्यापासून याच्या डोक्यावर काय परिणाम झाला काय काय?
काय कळानाच मला. मला म्हाताऱ्याकडे जरा बघावंच लागणार, नाही तर राव वाटलं तर राह म्हणे इथं, नाही तर काढून.
आणि तुम्हाला बी सांगा ते नीट म्हाताऱ्याला समजून सांगायचं, नाही तर तुम्हाला बी घराच्या बाहेर काढून देईन आणि म्हाताऱ्याला बी देईन.
नाही नाही सांगावंच लागेल. नाही नाही मी सांगतो बरोबर, आता काय सांगायचं.
तुम्हाला पण लय वेळा समजून सांगितलेलं का म्हाताऱ्याला समजून सांगा, नाही म्हातारा ऐकत नाही ना तर तुम्हाला म्हाताऱ्या संग बाहेर हाकून दे.
अरे पुरीला सांगितलंय त्यांनी, कान भरल्या तेवढीशा पुरीचं, म्हणजे माणसात जाऊन काय सांगत असेल ती.
मग मी तेच म्हणते ना, एवढ्या पोरीच्या मनावर परिणाम होतो याचा म्हाताऱ्याला कळत नाही.
हा येऊ दे म्हाताऱ्याला बघू तुम्ही जरा कुठे गेले काय माहित.
मी घेते आवरून, तुम्ही बी बघा, मोबाईल घेऊन जा.
हा. नाही, मोबाईल.
काय करावं आता, जावं लागेल रानात.
बापू या इकडे कुठं चालले?
काय म्हण, जातो ना रानात, जातो ना.
रानात कवर कष्ट करायचे हे?
अरे आता जोर हात पाय चलते तोवर करावंच लागेल ना.
हा, हे थकले ना कष्ट करून करून जीव थकलाय ना तुमचा, आता हे कवर करायचं?
लय छकला, करावंच लागेल आता.
हा,
काय करता, पोटाला लागत आहे ना, नाही केल्यावर कोण द्यायचं आपल्याला?
जेवले का नाही? आखरी लई अवघड मांडू नका, लई जेवले का नाही तर अजून तुम्ही? हा,
नाही उरकलं आता ते बाकीच्या लेकराचं ते बघायचं, सुनाचं नाही उरकलं.
काय तुमच्या पोटाला मुलगा आलाय हो, काय सांगायचे आता?
काय
हे असं असतं का? सून आणि लेक ही संभळीत नाही म्हणलं, आतापर्यंत पोटाला तुकडा नाही तुमच्या, काय करायचे?
कर्माचे भोग म्हणायचे आपल्या, दुसरं काय.
हा, कवर कष्ट करता तुम्ही असं? हा, सोडून द्या ना आता, ही जागेवर बसा की. हा,
कामधंदा करतोय म्हणून तरी तुकडा भेटतोय, नाही तर मग तर काय आता सांगायची काय अवस्था होती.
नाही हे करू नका आता, क्या कवर जागेवर बसा आणि आयता तुकडा खा. सुनबाईला बी सांगा, बाई माझं गुडघं थकले, कवर कष्ट करू मी आता. जेवले नसले तर बापू चला जेवायला घालतो मी तुम्हाला, आता घरी चला माझ्या, जेवून घ्या आणि मग काय ते बघा.
अरे ते त्यांना जर समजलं ना त्या सुनाला शेजाऱ्याकडे जाऊन जेवलो तो तडा तडा मला बी बोलन, तुम्हाला बी बोलन फडाफडा.
अहो तिला कोण सांगायचं जातंय तुम्हाला?
काय
तुमच्या पोटाला तर मिळालं पाहिजे का अन्न?
हा?
आहे पण आता काय म्हणला बरं वाटलं, जाऊ दे, जातो राहणार.
चला दोन घास खा माझी इथं आणि मग जा.
नाही नको नको, ती बाई आहे ना भांडू भांडू पुसकाट पाडन डोक्याचं.
नाही नाही, मग उपाशी कशाला राहता आता, काय करता मग?
जातो उलसक आता झाल्यावर मग येतो माघारी, उलस काम करून मग देईल, काय करते आता, तिच्याच हाताने खायचं आता काय.
या या परत मग आता कवर हे कष्टच येते का चालता का काय करता येते का आता?
हो.
हा, कवर कष्ट करायचं आता हे.
परमेश्वरा किती अंत पाशील रे माझा. हम्म? एकुलतं एक लेकरू, त्याच बी ध्यान नाही बापावर. हं? आता ते सुनाला काय, तिथं बाहेरच लेकरू पण निदान बापाची कदर लेकरांना असली पाहिजे. हम्म. मरणाची भूक लागली पण टायमाला अन्न नाही, पाणी नाही. तो दिवस आलाय, पोटात अन्न नसलं आणि तडा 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 ऐकून घ्यायचं.
धरा आजोबा पाणी.
अरे रे, पाणी घेऊन आली बा, बस.
हा. तुम्ही जेवला नाही तर भूक लागली का नाही तुम्हाला?
अरे मस्त लय भूक लागली, पण आता तिथे गेल्यावर भाकर दिली तर बरं, नाही तर परत तुझी मम्मी तडा तडा बोलायची मला.
त्यांचं जाऊ दे, ती तुमचा विचार करीत नाही, त्यांना कशाला बोलायचंय?
अरे मग आता लय लोकांची तिथे जाऊन भाकर खाल्ल्यावर परत शेजाऱ्या पाजाऱ्याला शिवाय देते तुझी आई. हम्म? भाकर देत नाही काही नाही, परत तू माझ्या संग बसली बोलली की तुला खवळत येत ना मग ती.
नाही कवळ, त्यांचा कशाला विचार करायचाय आपल्याला?
आहे मग सगळं खरंय, पण आता तुझ्या
मी आहे ना तुम्हाला गपचूप देईन जाईन ना.
हे बघ, लांब कुठेतरी निघून गेलो असतो, पण फक्त तुझ्यासाठी बघ, तुझ्यासाठी थांबावं लागत ग. लय लेकरा तुझ्या जीव बघ माझा. शाळा शिक, मला नाही वाटत तुझ्या लग्नापर्यंत मी जगेल म्हणून बघ. जाऊ दे, तू एवढा जीव लावतीस, काळजी घेतीस, तुझ्या बापाला कशी दया माया येत नाही रे? हम्म? स्वतःच्या बापाला जीव नाही लावत म्हणलं बघ बरं, असं इतकं कुठं निर्दय असतो का रे? सारं मम्मीचं ऐकवतो बघ तुझा बाप. हम्म? काय करते तू? जेवली का बा?
हा.
जेवली?
हा.
काय करायचं म्हणजे मग आता?
चला माझ्या मी जेवायला देते तुम्हाला.
ती मम्मी खवळण ना.
नाही चला उठा.
चल जाऊ. अरे राम कृष्ण. मम्मी आहे का घरी पण?
नाही.
नाही ना?
नाही.
बर चल.
पप्पा मम्मी नाही का ग कडी दाराला?
हा जाऊ दे, कुठेतरी गेले असते बाहेर फिराय. बसा मम्मी, नाही तर मी आणते भाकर.
राम राम राम. काय लेकरांनी कवर काळजी करावं बुवा आपली. रानात पाणी घेऊन येतंय, भाकर घेऊन येत, चौकशी करत. लेकरासाठी जगायचं आलं नाही तर लांब कुठं गेलं असतं. बस आपण दोघं बिजू.
नाही जेवतो मी, जेवले मग.
जेवली?
हा जेव.
किती काळजी किती ग माझी. लई भूक लागली होती बघ.
पोटभर जेवा.
हो हो, पोटभर जेवतो आता. काय आणाय गेली काय नाही? तुला सांगितलं नाही का कुठं चाललो म्हणून?
नाही.
नाही.
मी बसले होते इथं. तर कुठतरी गेले पण.
कसं ना गेले असतील, काही आणायचं असेल त्यांना.
हम्म.
दिलं का वाढून तुम्हाला? कुणीचा द्या सांगितलं तुला?
तुम्ही तर का बसच बसा.
झाला का खायचा टाइम?
अरे लई भूक लागली होती, लेकरू रानात आलं, तिला नाही दम निघाला, ती येऊन आली मला म्हणली चला भाकर खा, मरत उपाशी.
काय भाकर खाल्ले जास्त तुम्ही त्या कांद्यातलं लय मोठं गवत उचललं आणि तुम्हाला भूक लागली का भाकर खायला आले लगेच?
तुला म्हणलो होतो ना तुझी मम्मी आलं आपल्याला पडापडा बोलत.
घर लावलेलं सगळं हे लगेच तिला काही काही घरातलं गेलं मग काय करायचं? तुम्ही देणारच का आणून? घर तर नीट सांभाळता येत नाही, जायचं तिकडे वावरात बसायचं आणि इथं आलं का मग पोरीच्या कानाला लावून काही करून घ्यायचं.
काय फक्त लेकरांनी भाकर दिली, काय दिलं? मी घरात तरी गेलो का बाळा? मला भाकर दिली ना आणून, तुम्ही आलो घरात?
काय झालं काय?
अरे लेकरांनी मला जेवाय दिलं तरी बाया फडाफडा बोलायला.
फडाफडा कशीच तुम्ही साऱ्या गावात सांगत सुटला, कुणी आलं की गेलं की सांगत सुटला तुम्ही. हा
आता त्या म्हातारी सांगत होती म्हणे आमच्या म्हाताऱ्याजवळ गेलं.
मी आता गावात गेलो, गावात तोंड करू वाटाना. म्हातारा सांगत सुटलंय सगळ्या गावाला की मला भाकर देत नाही, भाकर तुकडा देत नाही. नीट राहायचं असलं नीट राहा गाड्या, नाही तर तुम्ही हाला बरं इथून.
अरे नाही
अजिबात थांबू नका एक मिनिट सुद्धा. मोकार चव जायची कामं झाली तर.
नाही नाही रे, ते अण्णा म्हणत होत चला जेवाय घालतो तुम्हाला, मी नाही गेलो त्यांच्या घरी, सरळ रानात गेलो.
आपण लोकांना सांगत सुटला तुम्ही भाकरी देत नाहीत, ही भाकर देत नाही, लोक भाकर देत नाही, मला बघत नाही. गावात तोंड करू वाटाना मला तिकडे.
काय रे, आता माझे तर हात टेकले बघ.
काय हात टेकलं तुम्ही? मोकार नुसतं राडोळी लावली, काय कळा मला काय.
काय यांना जेवायला द्यायचं नाही करायचं, जा इथून तिकडं बसा कुठं पण जाऊन.
काय लय अवघड आहे.
इथं पोरीच्या कानाला लागून काही उचका पाचकी करते.
हे, ते बघ तर बघ तुझं तू काय करायचं. हे उठ का, चल घरात जाऊ, ती म्हातारी कुठं जायचंय तिकडे, चला.
यांना द्या यांच्या हाताखाली जेवण पाणी.
हा.
बाबा, आता तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. मी आज यांचं सुमारच बघते.
काय करावं त्यांचं?
तर मी एका मिनिटात आले.
अरे तू कुठं चालली आता? काय
थांबा.
काय आता माझ्यासाठी लेकराला बघायचं.
कुठं आले बाबा?
काय करू मग आता इथं कवर ताण उतारा करू,
थांबा, आज त्यांची येते तो.
कशाला फोन करायचा बा? लेकराला अजून काळजी पडेल. जाऊ दे, मला तुझी काळजी घेऊ जातो बा.
थांबा.
कशाला थांबवते?
काय झालं बाबा?
काय आलं मामा? हा.
अरे हा कळलं रे मला, कुठे जाऊ मर नाही तर परत दारात येऊ नको म्हणून सांग. निघालो बाई, लेकरू सोडून मला जाऊ दे ना, नका जाऊ बाबा, नका जाऊ बाबा.
अहो तुम्ही कशाला कुठं जाता तुमचं घर सोडून? हा, त्यांना नाही ऐकली मग आता काय करायचं?
काय करू,
ते लेकराला कळतंय एवढं वर्ष.
उपाशी रे मारतेत मला. बाहेर मर लेकराला इथं रोगी पाणी घेऊन येतोय, भाकर घालतो. तिने जेवाय वाढलं तर तिला तडा तडा बोलले, माझ्या पुढे ताट उचलून नेलं.
कुठे गेलेत ते? हा, सगळे लोक नाव ठेवीत आहेत तरी त्यांचं काय वागणं सुधराना अजून.
माझी माझी भाऊजाईच ना कशी भेटली मला आणि कशी नाही काय माहिती. इकुलता एक बाप राहिलाय हो, आई तर गेली सोडून, पण बापाला सुद्धा एवढा त्रास देते ती.
ताई, तुम्ही कधी आल्या?
काय आम्ही कधी आला तर झालं का तुमच्या मनासारखं? हा,
आता काय झालं आमच्या मनासारखं?
आता तुमच्या मनासारखंच होऊ राहिलं ना सगळं. बाप चाललाय माझा घर सोडून, कुठं जाईन होती आता म्हातारपणाला.
पण आम्ही काय केलं तुमच्या बापाला? आता सगळं तर देतोच दिले तिथं.
हा, सगळं देताना जिथलं तिथं, म्हणून म्हातारा रडत आहे का? हा?
हे, कधी आली ताई?
आले बाबा आताच.
काय झालं?
विचार तुझ्या बायकोलाच काय केलंय.
काय झालंय मला कळून द्या की. काय झालं
अरे अजून काय करायचं राहिलं सांग तात्याला सांग.
मग तिकडे हे केला का तुम्ही आता टेंबा फिरवला का?
अरे मी नाही रे,
काय नाही कोणी टेंबा फिरवला कुठं.
मग
लेकरानं तिला दम निघाला, तिने फोन करून एवढ्या लेकरानं
त्यांना घेतलं बोलून लगेच नाही का? तुम्हाला बघवतच नाही, तुम्ही वारमाही हेच केलंय सगळ्या गोष्टी करून सुद्धा.
नाही ना, मग आम्ही यावं नाही का घरी?
नाही नाही, तुम्हाला म्हणतो का आम्ही येऊ नका म्हणून, पण ही काय करत राव.
आणि मग मग हे हाल चालवलेत म्हणून आम्हाला यावं लागलं ना. नीट बघितलं असतं आम्ही कशाला आलो असतो?
आता काय हाल केलं त्यांचं, तेव्हा खायला देतो टायमा टायमाला, हीच म्हातारा जाऊन गावात कुणापाशी बोंबा करीत बसतोय.
काकू माझ्या समोर तर ताट ओढून नेलं की नाही का यांनी सांग बघ.
हा.
ही पोरगी खोटं बोलणार आहे का?
अरे तुला तरी काय वाटाय पाहिजे, त्या बापाने जन्म दिला तू त्यालाच हाकलतोय घराच्या बाहेर.
अरे हकललं कशाच तेव्हा त्या जेवाय बसलो होतो मी, आलतो तेव्हा जेवाय बसलेलं होतं, कशाचं काय तेव्हा
अरे किती खोटं बोलशील.
काय नाही, येताना सगळे लोक म्हणत होते त्या म्हाताऱ्याचे लय हाल चालले, त्यांना घेऊन जा. अरे एखादा दुसरा मुलगा असता तिकडे जाऊन राहिला असता ना, एकूण ते एक तरी बघता येणार काय?
तुम्ही नका सांगू पाहुणे, म्हातारा साऱ्या गावात चव घालीत आमची, जेवायला देत नाही, खा पाणी देत नाही, आमक देत नाही.
अरे पोटाला भाकर भेटल्यावर कशाला सांगेल मी कुणाला जाऊन? आपण सांगतो का कुणाला?
नाही.
आणि तुम्हीच जर तसं केलं तर ते काय सांगणार नाही का लोकांना? आता खायला तर लागतंय ना पोटाला, दोन टायमाची भाकर तर मागते, तुम्हाला काय मागते तो?
लेकराला विचार, किती काम करतो बा आम्ही उठल्यापासून, सारखा राहणार आहे का नाही?
म्हातारे काय खरंय.
जणू काही धन दौलत मागत आहेत.
जसे तुम्ही म्हातारे होणारच नाही, म्हातारपणी तुमचे बी हलके केले मग लेकरांनी मग काय होईल?
अहो पाहुणं आम्ही नाही त्रास देत राहू, आता काय सांगावं आता.
काय नाही, ते सगळं माहिती आहे आम्हाला, त्रास देता का नाही देता. आम्ही एक काम करतो मामा, तुम्ही चला.
हा चला आमच्या बरोबर.
हा.
कुठे नेता तिथे परत लोक तिथे गेलं तरी म्हणते ना, अरे बाप कुशाल पुरीकडे येऊन राहतोय.
काय नाही म्हणत लोक, चला तुम्ही बिंदास.
काय नाही म्हणत.
इथं काय आहे, यांच्या बशी राहून नाही यांना आकली ना काही.
मला पण यायचंय.
तू
चल तू पण
चल
तू
कुठं निघाली?
हा.
कुठं जाते बा?
तू नको जाऊ कुठं.
चल,
नाही, मला पण जायचं.
चल.
राहू द्या.
नाही तसं काही नाहीये, तुम्ही यांचं काय ऐकत आता? ही पोरगी म्हातारा पोरीचे कान भरून देतो आणि ती तशीच करते पोरगी पण.
पोरगी काय डोळ्याने बघत नाही काय वहिनी? हा
तुझ्या पप्पा मम्मीकडे राहा बाळ, नकोय माझ्या बरोबर.
नाही चला जाऊ द्या, तुम्ही इथं राहू बी नका मामा, जसं होईल तसं बघू.
अरे बाई लेकराचं काय करायचं होतं ते लेकरू.
आता त्यांना नाही कळकळ मग काय करायचं? त्यांना काय वाटतं का?
लेकरू सुद्धा त्यांच्याकडे राहायला नको म्हणतोय, एवढे अत्याचार करते तर.
तू राहा तुझ्या पप्पा मम्मीकडे.
नको मला.
चला तुम्ही, नाही, चल जाऊ आपण, इथं मला थांबूशी वाटत नाही.
अहो तुम्ही कुठं घेऊन चालले?
अहो तुम्ही ऐका राव, तुम्ही ऐका जरा,
तुम्ही ऐकून घ्या ना ताई, तुम्ही आल्या इथंच बापाजवळ बोलायला लगेच चालले तर आमचं ऐकून तर घ्या ना.
आमचं तर ऐकून घे की जरा.
काय बोलायचंय तुम्हाला, बोला ना मग.
लग्न झाल्यापासून तुमचंच ऐकत आलोय मी.
काय म्हणणं काय तुमचं?
आमचं आता आम्ही सगळं वेळेवर करतो, तुम्ही येऊन उगाच पोरीला आणि म्हाताऱ्याला घेऊन नका जाऊ आणि लोकांचं नका ऐकू. हे म्हातारा चार चार बाऱ्या जाऊन सांगत, त्या शेजारी म्हाताऱ्याला सांगितलं, तिकडं गावात गेलं का गावात सांगत.
अरे.
अहो तुम्ही नीट बघितलं तर कशाला इकडे तिकडे सांगते न ते, का त्यांना येड लागलंय?
अहो वेळेवर आता 12 वाजता भाकर आहे, संध्याकाळची 10 वाजता भाकर आहे, मग कवा द्यायची अजून?
बाळा ह्यांना जाऊ दे, तू नको जाऊ, तू नको अजिबात जाऊ नको.
मी गेले ना तुम्हाला बापाची किंमत कळेल.
अगं माझ्या आई, तू खरंच नको जाऊ, खरंच नको जाऊ तू. तू माझा काळजाचा तुकडा आहे, तू नको जाऊ अजिबात.
सोडा.
अगं तू नको जाऊ ग माझी मम्मा.
बापाची किंमत कळत नाही तुम्हाला.
एवढ्याशा पोरीला कळतंय रे आणि तुला कळा ना अजून. हा.
हिच्यामुळे झालंय सगळं, हिच्यामुळे झालंय. का रे? हा, तुझ्या हिच्यामुळे झालं सगळं. आजपर्यंत माझ्या डोळं झाकलेलं होतं. हिने एकाचं दोन सांगू सांगू माझ्या बापात आणि माझ्यात वाद लावलाय. एवढ्याशा लेकराला कळतं पण तुला कळत नाही. हा, आजपर्यंत सगळं तुझं हट्ट पुरवलं, सगळं तुझी म्हणीन ती. आज माझ्या बापात आणि माझ्यात वाद घालून दिला, माझ्या बहिणीच्यात आणि माझ्यात वाद घालून दिला. सगळ्या गोष्टी तुझ्यामुळे झाल्या.
लेकरामुळं.
चुकलं माझं ताई, मामा खरंच चुकलं माझं ताई, मी नाही परत असं करणार. मला
अहो तुम्ही आज असं केलंय, उद्या करणार नाही कशाची गॅरंटी?
नाही नाही करणार मी. आज माझी मला चूक कळली. हे जर आधीच्यांनी मला मारून सांगितलं असतं तर कळलं असतं, पण मग ते बी माझ्यात सामील होते. मला वाटलं खरंय मग माझं मी करते ते.
अरे तू नुसती सांगतच राहिली मला, बाबा ही करतात, बाबा ती करतात. मी कामाला गेल्याच्या नंतर पाठीमाग काय चालतंय मला काय माहिती.
मामा मला माफ करा, मी नाही परत तुम्हाला त्रास देणार.
तर स्वतःच्या लेकरासारखं जीव लावला तुम्ही मला.
माझं चुकलं.
आता सांभाळताना मम्मी पप्पा सांभाळायचं, नाही तर आम्ही ना तुम्हाला दोघांना नाही विचारतात, आजोबा मी घर सोडून जाईल.
बघा.
नाही ग बाळा, आता नाही इथून पुढे होणार. माझं चांगलं डोळं उघडलं तो. तुझ्या पाया पडतो बाबा, तुमच्या पण पाया पडतो.
तू खरंच नाही.
तायडे, मला खरंच माफ कर. मी आजपर्यंत सगळ्या डोळ्याने आंधळा चालतो. ही धुंदी होती माझ्या डोळ्यावर, मी सगळं हीच ऐकत होतो. माझ्याकडून चुकलं, खरंच मला माफ.
मग काय नाही, इथून पुढे तसं नका करू काही.
हा, झालेल्या गोष्टी विसरून जा आणि नीट
नाही आता नाही होणार तसं.
नाही ग माझी बाळा.
आता सांभाळा.
बरं चला, येऊ का मामा?
हो दाजी, नका जाऊ, थांबा आता जेवण बिवण करू काहीतरी.
नका नका, तुम्ही कुठे चालले आता?
बाबा चला घरात चला. हे घरी त्यांना घरात घ्या.
चला.
चला चल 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 चल.
हा या, तुम्हाला कोंबडी बिंबडी कापित होता आता.